मामा काय म्हणताय, आज माळशिरस मैदानात दाखल झालाय, कसं वाटतंय मैदान, कशा रीतीने भरलंय काय?
नमस्कार. हो, चांगलं आहे मैदान.
हा, आज बक्याला घेऊन आला आहात, तरी प्रेक्षकांना सांगा किती वेळ गटादरम्यान पळेल बक्या आपला, कसं काय?
हो, काय माहिती अजून कळलं नाही.
अजून नाही काय आलं का? बर, कसं वाटतं दादा, एवढ्या लांब यायचं, कशा पद्धतीने तयारी असते मैदानाची जेव्हा लांबचं मैदान असते त्यावेळेस?
नाही, तयारी काय आपली आहे तशीच रेग्युलर सारखी.
हा, आज पायऱ्या नियोजन वगैरे कसं असणार, खट असणार आहे काय?
ते निधला नंद्या म्हणून बैल आहे.
बर, म्हणजे PSI आपले पालवे साहेब यांचा नांद्या पळणार.
हम्म. हा,
मला वाटतं यापूर्वी ही जोडी पळाली का?
नाही पळाली.
नाही पळाली, प्रथमच नियोजन झालंय. मामा, आज स्पर्धा भरपूर असणार आहे, बरेचसे बैलगाडी मालक लांबून लांबून आले, काय चाललंय मनामध्ये, काय चाललंय आता सध्या?
काय नाही, गुलालाची आशा घेऊन आलो.
हा, आणि जेव्हा जेव्हा मोठं मैदान असतं आणि प्रेक्षकांना आपल्या बक्याकडनं काय अपेक्षा असते तेव्हा कधीच नाराज करत नाही तुम्ही, काय सांगाल त्याच्या, म्हणजे त्याच्या जाणीवबद्दल आणि प्रेक्षकांविषयी प्रेम आहे त्याला, काय सांगाल त्याबद्दल?
नाही करत. नाही, प्रेक्षकांचं काय, त्यांचे फॅन फॅमिलीचं एकच हे असतं, गुलाल भेटला पाहिजे एवढंच असतं एखाद्याची.
मित्रांनो, मामाला गडबड आहे, पाणी करायला जायचे, चला शुभेच्छा.
यायचंय मला पहिले.
पाटील ड्रायव्हर भेटलेले आहेत आपल्याला. ड्रायव्हर नमस्कार, माईक वर धरा.
नमस्ते.
काय म्हणताय आज कुणाला घेऊन आलात, कसं काय?
चिक्याला आलोय.
चिक्याला आणले. आज कसं नियोजन असणार आहे चिक्याचं, काय कुणासोबत आहे?
हाय, नियोजन चांगलंच आहे. आज घरणीचा राजा आणि
गर्णिकीचा राजा आणि कारुंडेचा चिक्या पळणार आहे मित्रांनो. आता सध्या राजा पण फॉर्म मध्ये चालू आहे, कसं नियोजन झालं आज काय?
नियोजन झालेलं शेटनं आणि अमर आमचं मॅनेजर अमरनं केलेलं, एक 15 दिवस झालं.
बर, हा, अमरदादांबद्दल काय सांगाल, कारण आता जेवढे जेवढे पैरे करते तेवढं म्हणजे विषयच नाही.
नाही, आमचा तर कसं, तर आमचा खास माणूस आहे म्हणायचं आणि ती सगळं नियोजन अमरच करते.
हा,
म्हणजे पहिल्यांदा जेवढी बैल आमच्यात आत्तापर्यंत आले ते सगळं म्हणजे पायरा बिरा सगळं आपण पळवायचं काम करतो.
आणि मेन म्हणजे नियोजन खट होतंय त्यामुळं गुलालात राहते जोडी म्हणावं लागेल.
नियोजन चांगलं व्हायला लागतं, बैल बी पळायला लागते ती.
आज काय अपेक्षा आहे जोडीकडून?
आता गाडी पळण्या गाडी पळेल चांगली, काय अडचण नाही, आपापल्या खांदाना नाही काय.
चांगले पहिलं. आणि एक प्रकारे यापूर्वी नियोजन झालं होतं का या जोडीचं?
यापूर्वी पाठीमागं झालं तर बरंच दिवस झालं, त्यावेळेस आमच्याकडे बैल नव्हता, त्यांच्याकडे मालकाकडे असताना झालं.
बर, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानात.
Thank you.
तर शिरवळकरांचा संग्राम सुद्धा आलाय बघा या देवाभाऊ केसरी ओपनच्या मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणताय आज संग्रामला घेऊन आलात, किती लांब आहे मैदान तरी तुमच्यापासून, कसं काय?
नमस्कार. हो, मैदान 100 125 किलोमीटर आहे.
बर बर बर. आज कुणासोबत नियोजन असणार आहे, पायरा वगैरे?
आज विजूभाऊ मधने नियोजन केलं.
बर, काय मग काय टॉपचंच नियोजन असेल?
सांगितलं नाही त्यांनी अजून.
सांगितलं नाही, तुम्हाला पण माहित नाही अजून.
नाही माहिती.
बर बर. आता सध्या गुलाल किती झाले आपले संग्रामचे, कसं काय?
आता या चालू सीझन गुलाला तुझे.
बर.
आता नवीन वर्षात म्हणजे गुलालातच राहतो.
2025ला किती गुलाल झाले तरी?
आता 9-10 गुलाल झाले.
बर बर, म्हणजे चांगल्या फॉर्म मध्ये चालू आहे.
हो.
आज काय अपेक्षा असणार आहे काय?
आज आता हाय गुलालाची अपेक्षा आहे.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. चालू सीझनला बरीचशी मैदान गाजवणारा आणि सतत गुलालात असणारा सोन्या 2211 पण दाखल झालाय बघा या देवाभाऊ केसरी ओपनच्या मैदानात. नमस्कार भाऊ, काय म्हणताय आज सोन्याला घेऊन आलात काय?
नमस्कार. हा, सोन्याला.
पिस्टन नाही आला आज?
पिस्टन काल पळल्या म्हणून नाही आला आज सोन्या.
काल कुठे पडला?
काल तांदूळवाडीला.
तांदूळवाडीला. बरं बरं. आज कसं काय सोन्याचं नियोजन, कोणासोबत आहे पायऱ्या काय?
आज बादल आहे वाटेगावचा.
कुठला?
वाटेगावचा.
वाटेगावचा बादल पळणार आहे आज.
अंबरनाथ.
मित्रांनो, वाटेगावचा बादल आणि आज सोन्या 2211 पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. काल काय झालं पिस्टनचं, कसं काय?
काल सेमीला थोडा टाकाटाकी झाला.
सेमीला हे झालं. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. जीवन खलाडे यांचा बॉम्ब सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. ओमकरांचा सुंदर सुद्धा दाखल झाला बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. नमस्कार, काय म्हणताय, काय वैतागलाय काय एवढं? बर बर बर. ऊन भरपूर आहे. सोलापूर म्हटलं की ऊन भरपूर, सोलापूर भाग म्हटलं की ऊन भरपूर म्हटलं. आज कुणासोबत आहे? विजू मदनेंनी केलंय. मित्रांनो, ज्या बैलगाडी मालकाला विचारतोय त्यांचं नियोजन विजू मदनेंनी केलंय असं निदर्शनास येते. हे नाव काय? शार्दूल. कुठला आहे हा? शिरसवाडीचा शार्दूल आला मित्रांनो. कोणत्या खांदी पोहतो? दोन्ही खांदी. आज कोणासोबत आहे शार्दूल? विजू मदनेंनी नियोजन केलंय मित्रांनो. चला शुभेच्छा तुम्हाला. गजा 4x4 पण दाखल झालाय बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. भाऊ नमस्कार, काय म्हणताय आज कसं काय नियोजन असणार आहे? काय
बोला.
नियोजन कसं असणार आहे? असू दे हातात तेव्हा काय हरकत नाही.
नियोजन आहे चांगलंच आहे.
कोणासोबत आहे तरी?
वासरू आहे.
वासरू आहे का? बर बर. आज मला वाटतंय बरेच दिवसानंतर गाजाला बाहेर काढलं मैदानात काय?
4-5 1 तारखेला होता की बाई.
1 तारखेला का पडलेलं. बर. आज सर्व टॉपचे पैरे आलेत, सर्व नंदी आलेत, म्हणजे महाराष्ट्र गाजवलेले सर्व नंदी आलेत.
हा.
काय चाललंय मनात, काय चाललंय काय?
मनात काय गुलालाचीच अपेक्षा फक्त.
बर, चला शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, PSI Palve साहेब यांचा साहेब पण आलाय आणि नंद्या पण दाखल झालाय बघा या देवाभाऊ केसरी मैदानामध्ये. कर भाऊ, नाव सांगा तुमचं पहिले.
नमस्कार. माझा आशुतोष दत्तात्रय जोगदनकर.
बर, आज कसं काय नियोजन असणार साहेबाचं आणि नंद्याचं?
ते कसं आमच्या साहेबांचे बैल असल्यामुळे त्याचं आम्ही काहीच सांगू शकत
बर, नंद्या कुणासोबत म्हणजे माहीतच नाही का काय? बर बर बर, गुपित आहे पायरा मित्रांनो आणि थोड्याच वेळात कळेल आपल्याला.
काहीच सांगू शकत नाही.
चला शुभेच्छा तुम्हाला.